माझे नाव आराध्या सुर्यकांत खेडे. मी विद्या मंदिर अनुर शाळेची विद्यार्थिनी आपणासमोर एक नाट्यछटा सादर करीत आहे. नाट्यछटेचे नाव आहे संस्कार गड. ही नाट्यछटा आमच्या शाळेतील माननीय श्री सुभाषभाऊ चोपडे सरांनी लिहिलेली आहे. आई, ए आई, अगं कुठे आहेस तू? हा हा, मी म्हटलं शाळेतून आले मी. अगं हो, मी चप्पल व्यवस्थित ठेवले आणि दप्तरही. ए आई, बाबा कुठे आहेत? आले नाही का अजून कामावरून? काय म्हणालीस? काय काम आहे बाबांकडे? तू आधी इकडे ये ना, मग सांगते तुला. आलीस? आता ऐक. अगं आज या बाबाच्या लाडक्या लेकीनं शाबासकी मिळवले आणि बक्षीसही. काय म्हणालीस? कशाबद्दल? अगं अगं आधी बाबा तरी येऊ देत ना घरी, मग सांगते तुला. ए आई, बाबांना फोन लाव ना ग. काय म्हणालीस? मी लावू? बरं लावते. लागला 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 फोन. हॅलो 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 बाबा, मी तुमचं लाडकं बाळ बोलते. हॅलो बाबा, तुम्ही किती वाजेपर्यंत घरी याल? अहो का ते मी नंतर सांगते, पण तुम्ही हे तरी सांगा की किती वाजेपर्यंत घरी याल? काय म्हणता? 5 मिनिटात याल का? बरं या लवकर. आता ठेवू का फोन? ओके. आई, बाबा 5 मिनिटात येतो बोलले. काय म्हणालीस? मग करणारच माझं कौतुक, मी लाडकं बाळ आहे त्यांचं. आता कधी व्हायची ही 5 मिनिटं? झाली झाली झाली, 5 मिनिटं झाली. आता येतीलच माझे बाबा. अरे हे काय, आलेच माझे बाबा. अहो बाबा, बाबा, असं का ग आई, जरा थांब का म्हणतेस मला? बरं बरं, ते आधी त्यांना पाणी दे. बाबा, प्यालात का पाणी? आता मी बोलू? Thank you बाबा. अहो बाबा, तुमच्या या लाडक्या लेकीनं शाबासकी मिळवले आणि बक्षीसही. अहो का म्हणजे काय, मी आज एका छोट्याशा कुत्र्याच्या पिल्लाचा जीव वाचवला, त्याला औषध लावलं, पाणी पाजलं. काय म्हणता? जरा सविस्तर सांगू? बरं ऐका दोघेही. आज शाळेत जायला उशीर होऊ नये म्हणून मी लवकरच लवकरच घरातून बाहेर पडले.
लवकरच घरातून बाहेर पडले, पण वाटेत घडलं भलतंच. अहो घाबरू नका, गंगवाजीच्या घराजवळ एका छोट्याशा कुत्र्याच्या पिलाला दोन मोठी कुत्री त्रास देताना मी पाहिली. त्या अहो बाबा, त्रास म्हणजे त्या छोट्याशा कुत्र्याच्या पिलाच्या मानेवरून रक्त येत होतं. ते बिचारं खूप घाबरलेलं, त्याचा इवलासा जीव ते भीतीनं कावरं बावरं झालेलं. मला त्याला पाहून खूप वाईट वाटलं. आणि बाबा, तुम्हीच म्हणता ना की मुक्या प्राण्यांची काळजी घ्यावी म्हणून. आणि आई, तुझं ते वाक्य माझ्या लक्षात आलं की माणसानं रोपट्यात लावलेल्या झाडावाने नाही तर जमिनीत लावलेल्या रोपावाने असावं. कारण कोणी पाणी घालेल ह्या आशेवर जळून जाण्यापेक्षा मातीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. तसाच मी तुमच्या दोघांच्या संस्काराचा ओलावा माझ्या मनात आणला आणि कोणताही विचार न करता, न घाबरता, न डगमगता गंगवाजीच्या दारात पडलेली काठी उचलली आणि दोन्ही कुत्र्यांना पळवून लावलं. अहो मला काही नाही झालं, पुढचं तरी ऐका. मी धावत पळत त्या छोट्याशा कुत्र्याच्या पिल्लाजवळ गेले. त्याच्या अंगावरून मायेनं हात फिरवला. ते माझ्या मायेच्या स्पर्शाला मोहरलं. ते मला पिलगायचा प्रयत्न करू लागलं. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की त्याच्या मानेवरून रक्त येते. मी गंगवाजीला हाक मारली आणि हळद घेऊन यायला सांगितली. ती पण बिचारी काठी टेकत टेकत लवकर आली. मी त्या छोट्याशा कुत्र्याच्या पिलाच्या मानेवर हळद लावली. ते ओरडायचं थांबलं. ते आणि जरा शांत व्हावं म्हणून कोणताही विचार न करता मी माझ्या पाण्याच्या बाटलीतलं पाणी त्या पिलाला पाजलं. पाणी पाजताच ते पिल्लू शांत झालं आणि आपली शेपटी हलवत हलवत इवल्या उल्या पावलाने पळत सुटलं. मग काय झालं? अहो तिथं गंगवाजी होती ना, तिनं माझ्या गालावरून डोक्यावरून हात फिरवला आणि माझं गुणाचं भान म्हणून आपली कडा कडा बोट मोडली. काय म्हणता, मला बक्षीस कोण दिलं? अहो तीच तर खरी गंमत आहे. तिथून मी धावत पळत शाळेकडे गेले. परिपाठ सुरू होण्याच्या अगोदरच काही क्षणात मी तेथे पोहोचले. परिपाठ झाला, मुख्याध्यापकांनी माईक हातात धरला आणि दररोज बोलतात तसे बोलू लागले. पण आज ते बोलले वेगळेच. अहो मुख्याध्यापक म्हणाले की आज मी शाळेत येताना एक प्रसंग बघितला, मला खूप आनंद झाला आणि तो प्रसंग आपल्या शाळेतील एका मुलीविषयी आहे. सर्वजण कान देऊन ऐका. सर्व मुले कान टवकारून ऐकू लागली. काय म्हणता, मुख्याध्यापक काय म्हणाले? मग काय झालं? अहो ऐका तरी. मुख्याध्यापक म्हणाले, महत्व माणसाला नसतं तर त्याच्या स्वभावाला असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतं, तर कोणी आयुष्यभर सोबत राहून परकच राहतं.
फरकच राहतं. माणसाचे कपडे स्वच्छ असोत वा नसोत, पण त्याचे मन मात्र स्वच्छ असलेच पाहिजे. स्वच्छ कपडे माणसाचे लक्ष वेधते आणि स्वच्छ मन परमेश्वराचे लक्ष वेधतो, परमेश्वराचे लक्ष वेधतो. त्यानंतर मुख्याध्यापक बोलले ते ऐकून तर मी आश्चर्यचकित झाले. मुख्याध्यापक असे म्हणाले की माझे मन जिंकणारी आणि परमेश्वराचेही लक्ष वेधून घेणारी मुलगी म्हणजे आराध्या खेडे, म्हणजे मी. माझा वाटेत घडलेला प्रसंग मुख्याध्यापकांनी सर्वांना सांगितला. अहो बाबा, अगं आई, मला माहितीच नव्हतं की मुख्याध्यापकांनी हे सगळं बघितलं केव्हा. मुख्याध्यापकांनी मला स्टेजवर बोलावून घेतलं आणि सर्वांना टाळ्या वाजवायला सांगितल्या. मी स्टेजवर येता येता सर्व शिक्षक, मुले मुली माझ्यासाठी जोर जोरात टाळ्या वाजवून माझं कौतुक करत होते. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मनाचा गाभारा सुंदर विचारांनी भरलेला असला की कृतीतून संस्काराचा सुगंध दरवळतो. म्हणूनच मुख्याध्यापकांनी मला हे संस्कार नावाचं पुस्तक दिलं. बाबा, नमस्कार करते. आई, तुला सुद्धा नमस्कार करते. धन्यवाद.